ना ना। देख ना। ना। नहीं नहीं ये सोडून दे तू कौन पण येऊन दे देखवारी भी करा लेना हो कोशिश की आपने मैं सेवारी भी करा लेना लेनी पड़ता है ओके इतने साल से कर हैं ओके

परत बोल ना काय बोल ना जिसको देने का उसको देतो ना अरे भाई साहब तुला रिक्वेस्ट केली नीट मराठीत बोल ना माझ्याशी नाही ती गोष्ट वेगळी आहे नाही नाही ती गोष्ट वेगळी आहे नाही आलत पाहिजे नाही नाही एवढा किती किती तो अटिट्यूडमध्ये हा फक्त टीका लावला म्हणजे हिंदुत्व जय श्री रम मी पण आहे हा पण जिकडे येतात ना त्या स्टेट ची रिस्पेक्ट पण ठेवायला लागते हा योगी गोविंद मग योगी इकडे मुंबईमध्ये येत नाही सर मी किरण नकाशे रहिसर विधानसभा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आज दुपारी आपले महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे से सरचिटणीस केतन नाईकजी यांनी आपल्याला एक व्हिडिओ शेअर केला होता ज्याच्यामध्ये हे दोन आपले फॉम्स आहेत रहिसरमध्ये एका हॉटेलमध्ये काम करतात यांनी मराठी भाषेत मी बोलणार नाही अशी जबरदस्ती एका माणसावर केली मराठी माणसावर केली होती तर तस आम्ही दुपारी आज इथे आलो आम्ही हॉटेलच्या मालकांना भेटलो आणि जो काय माणसे स्टाईल आपल्याला त्याला दणका द्यायचा होता तो आपण दिला त्याला आणि त्यानंतर आता माफी मागायला म्हणून ही व्यक्ती तुमच्यासमोर आलेली आहे आपल्यासोबत आपले सोम परळीकर सुद्धा आहेत आणि बाकी पुढे काय बोलायचं ते बोला सॉरी जय महाराष्ट्र याच्या पुढे मराठी माणसाची सॉरी महाराष्ट्री मराठी माणसाची महाराष्ट्राची महाराष्ट्राची राजसाहेबांची आणि अमित साहेबांची माफी मागतो याच्या पुढे असं होणार नाही मी मराठी शिकेन मी मराठी शिकेन ठीक आहे महाराष्ट्रात राहता महाराष्ट्रात मराठी आलीच पाहिजे याच्याबद्दल काही दुमत नाहीये तुम्ही आहात इथे आम्ही तुमचं स्वागत केलंय तर आमच्या महाराष्ट्रात येत असाल आमच्याकडे तुमचं स्वागत आहे महाराष्ट्रात मराठी बोलायची म्हणजे बोलायची ओके अशी घटना होणार नाही आणि तुमची काही कंप्लेंट येणार नाही अशी मी आशा व्यक्त करतो धन्यवाद जय जय महाराष्ट्र मागच्या काही दिवसात मुंबई आणि शेजारच्या ठाण्यात मराठी हिंदी भाषा वादाच्या घटना घडल्या आहेत आता दहिसरमध्ये सुद्धा मराठी हिंदी भाषेवरून वाद झाल्याचं असंच एक प्रकरण समोर आलं आहे आपुल्याच घरात हाल सोसते मराठी असं म्हटलं तर काही चुकीचं नाही दोन परप्रांतीय बाउन्सर्सनी मराठी बोलण्यास नकार दिला त्यानंतर मनसेने आपल्या स्टाईलने समाचार घेतला त्यानंतर दोन्ही परप्रांतीय बाउन्सर्सनी मनसे कार्यकर्त्यासमोर मराठीत माफी मागितली दहिसर येथील एका हॉटेलमध्ये मराठी माणूस गेला होता तिथे परप्रांतीय बाउन्सर उभे होते त्यानंतर बाउन्सर आणि मराठी माणूस यांच्यात मराठी बोलण्यावरून वाद सुरू झाला दोन्ही बाउन्सर्सनी मराठी बोलण्यास आणि समजून घेण्यास नकार दिला त्यानंतर मनसे कार्यकर्त्यांनी दोन्ही बाउन्सर्सची दखल घेतली त्यावेळी या दोन्ही परप्रांतीय बाउन्सर्सनी मराठीत माफी मागितली नव्या वर्षाच्या सुरुवातीला मुंब्र्यात एक घटना घडली होती मराठी तरुण मुंबऱ्यातील फळ विक्रेत्याकडून फळ घेताना भाषितवादाची घटना घडली होती मराठी तरुणाने फळ विक्रेत्याला मराठी बोलण्यास सांगितलं त्यावर मला मराठी येत नाही मी हिंदीत बोलणार असं फळ विक्रेता बोलला त्यावर मराठी तरुणाने महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी आलीच पाहिजे मी मुंब्रा बंद करून टाकेन असं बोलला त्यावेळी इतर फळ विक्रेत्यांनी आणि स्थानिक रहिवाशांनी एकत्र येऊन मराठी तरुणाला घेरलं जमावणे त्याला कान पकडून माफी मागायला लावली होती या घटनेचे व्हिडिओ व्हायरल झालेले त्याआधी मागच्या वर्षी डिसेंबर महिन्यात कल्याणमध्ये मराठी कुटुंबाला मारण झाली होती कल्याण पश्चिमेला उच्च भ्रू सोसायटीत वाद झाला होता दोन अमराठी कुटुंब्यामध्ये भांडण सुरू होतं या दोन्ही अमराठी कुटुंबांमधील वाद मिटवण्यासाठी शेजारी राहणारे धीरज देशमुख यांनी के हस्तक्षेप केला यावेळी धीरज देशमुख यांनी दोन्ही कुटुंबाची समजूत काढण्याचा प्रयत्न केला पण यावेळी एक अमराठी महिलेने तुम्ही मराठी लोक भिकारडे आहात चिकन मटण खाऊन घाण करणारे आहात असे संतापजनक शब्द वापरले यावेळी या अमराठी कुटुंबाने बाहेरून गुंड बोलावले व मराठी कुटुंबाच्या घरात घुसून लोखंडी रॉडने मारांग केली होती